कळवण तालुक्यातील शिवभांडणे जिल्हा परिषद शाळेला कोणी शिक्षक देता का शिक्षक असं म्हणण्याची वेळ आता गावकऱ्यावर आली आहे. गेल्या एक वर्षापासून शिक्षणापासून येथील विद्यार्थी वंचित आहेत. जिल्हा परिषद शाळेच्या भिंती कधी पडतील हे सांगता येत नाही, अशी दयनीय अवस्था आहे. मात्र याकडे तालुक्यातील आमदारांसह गट शिक्षणाधिकारी यांचे देखील दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येते. महिलांनी आज अखेर कळवण येथे येऊन आंदोलन केले. यात सोमवारपर्यंत शिक्षक उपलब्ध करून दिला जाईल असे आश्वासन गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांच्याकडून मिळाल्यानंतर महिलांनी समाधान व्यक्त केले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रवींद्र आहेर यांनी सविस्तर बातमीचा आढावा घेतला आहे, पाहुयात.
ते कसं आहे मग आता शाळेचा विचार कोणी करत नाही. मंदिर तर पाहिजे सगळ्यांना, मग शाळा कोणालाच नाही लागत का? पोरं आपलेच पोरं शिकताना शाळेत, त्यांचं बी भविष्य आहे ना पुढं. आपणच विचार नाही करणार तर मग कोण करणार आहे? गावकऱ्याला पण समजायला पाहिजे ना का आपण काय निधी मागायला पाहिजे, काय नाही सरकार सरकारकडे. त्याला म्हणजे मंदिरासाठी भरपूर निधी मागवतात ते, शाळेसाठी का बरं नाही? आज आमच्या गावात ही भिंत पडायला आली. आम्ही गा ते पोरांना आम्ही सांगून देतो का त्या वर्गात जायचं नाही, घरीच सांगतो का जायचं नाही, कारण की ते केव्हा पडून येईल, पाऊस चालू आहे, पावसामुळे भिजल्यावर ती भिंत खाली पडणारच ना.
सर्वसाधारण गावातून आलेल्या ज्या महिला आहेत त्या महिला आज काय विषय घेऊन आल्या आहे, ते शाळेत शिक्षक हवा आहे ही विषय घेऊन आलेले आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे का महिला वर्ग हा शिक्षणाच्या प्रवाहाकडे एक चांगल्या नजरेने बघतो आहे. आणि अशी परिस्थिती कळवण तालुक्यामध्ये आहे, जो प्रकल्प कार्यालयात पण चालू आहे आणि आज जिल्हा परिषदमध्ये पण चालू आहे. शाळेवर कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही अशा पद्धतीचे एक ओरड संघटनांकडे येत आहे. कारण
काय कोणी लक्ष देत नाही येऊन. ग्र- गावात आहे ते ग्रामपंचायतवाले ते पण नाही, त्यांना सांगायला गेलो का आम्ही एवढ्याशा निधीत काय काय करायचं, मग शाळा उपयोगी आहे का मंदिर उपयोगी आहे?
आपण आमदारांना कधी सांगितलं होतं का खोल्या संदर्भात?
ते आमदार आल्यावर ते मोठे माणसंच बोलता गावातले, आमच्या सारख्यांचं बोलायचं काही काम नाही.
म्हणजे सर्वसामान्यांना बोलू देते नाही.
विषय झालेला आहे, पण मग आता ते काही विषय सांगून आता ते कधी येतात, आता पुढच्या वर्षी येतात का मग आमची एवढी पिढी निघून जाईल तेव्हा ते तर नाही.
धन्यवाद. तर आज आपण तिथं आलो होतो बी डी ओ साहेबांकडे.
नमस्कार.
बी डी ओ साहेबांकडून आपल्याला आश्वासन देण्यात आलं. जर आश्वासन पूर्ण नाही झालं तर आपण काय करणार?
आश्वासन जर पूर्ण झालं नाही तर आम्हाला नाविलाजास्तव शाळेला कुलूप लावावं लागेल, जर शिक्षक उपलब्ध करून नाही दिलं तर. आणि दुसरी गोष्ट की तेवढं करून पण नाही झालं तर आम्हाला नाविलाजास्तव नाशिकपर्यंत तो आंदोलन पुढं घ्यावं लागेल, आंदोलन किंवा उपोषणाला बसावं लागणार आहे. आम्ही तसं अर्जात उल्लेख केलेला आहे का आम्ही उपोषणाला बसू आणि सगळ्यांची आम्ही आमच्या गावकऱ्यांची चर्चा झालेली आहे.
जेणेकरून मुलांचं एज्युकेशन बुडणार नाही आणि शिक्षकांना अतिरिक्त जो काय कारभार आहे तो देण्यात नाही यावं यासाठी पण आम्ही भविष्यात आंदोलन करणार आहोत.
ते सांगताय आता आम्ही शिक्षक देऊ दोन तीन दिवसात, म्हणजे सोमवारपर्यंत येऊन जाईल. पण मग आम्हाला शिक्षक शिक्षकाची खूप गरज आहे का पाहिजे तिथे शिक्षक नाही. मॅडमांची बी आर्थिक परिस्थिती म्हणजे अ, मानसिक अ, याच्याने त्यांना काही होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शिक्षक पाहिजे. आणि आमच्या पोरांचे लयच म्हणजे लय नुकसान होत आहे. ते पोरांना शिकवायला एकच वर्ग आहे, एक वर्ग पडलेला आहे, त्याच्यात बसवायला आम्ही घाबरतो, कारण की ते केव्हा पडून जाईल तेच सांगता येणार नाही. म्हणून आम्हाला एक खोली पण उपलब्ध पाहिजे. खूप
अ, साधारण किती दिवसापासून शिक्षक शिक्षक नाही आपल्याकडे?
हा, मग आता झाले दीड दोन वर्षे होत आले.
आपला पाठपुरा किती वर्षापासून चालू आहे?
एक वर्ष एक वर्ष.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.